मला भारती विद्यापीठमध्येच मास्टर ऑफ सोशल वर्क करायचं होतं, एम एस डब्ल्यू करायचं होतं. आणि आईची तेवढी म्हणजे आई ते करू शकणार नव्हती. कुठे राहणार, कुठे जाणार, कुठे खाणार, सगळे सगळे प्रश्न समोर होते. आणि मला मात्र पुढचं ते दोन वर्षाचं शिक्षण घ्यायचं होतं. आई तशीच उठली आणि भारती भवनला गेली, जे आपलं अलका टॉकीजजवळ आहे ते. तेव्हा तिथे मोठे साहेब होते. आईला फार नंतर लोकं ओळखायला लागली, आईच्या कामाविषयी फार नंतर लोकांना माहिती झाली, पण त्या काळात तर फार जण ओळखतही नव्हते. आणि त्या काळामध्ये साहेबांसमोर उभं राहून, मोठ्या साहेबांसमोर उभं राहून जेव्हा आई म्हणाली की मी अमरावती जिल्ह्यामध्ये काम करते, मी आदिवासींसाठी काम करते, मी अनाथांसाठी काम करते, पण मला माझ्या मुलीला शिकवता येत नाही आहे, तिला पुढचं शिक्षण घ्यायचं आहे, तिला पुढचं पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट करायचं आहे आणि नंबर तुमच्या कॉलेजला लागला आहे. साहेबांनी फक्त मान वर करून पाहिलं आणि स्वतःच्या हाताने पत्र लिहून दिलं की सदर मुलीचा, ममता श्रीहरी सपकाळ, सदर मुलीचा राहण्याचा, खाण्याचा, शिक्षणाचा सगळा खर्च पतंगराव कदम प्रतिष्ठानतर्फे केला जाईल.